नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आता आपण श्री गजानन महाराज मंदिर या ठिकाणी आहोत. साधारण तेरा ते तेवीस तारखेपर्यंत या ठिकाणी लहान मुलांसाठी एक बालसंस्कार शिबिर होतं आणि आज या या ठिकाणी अ, पुन्हा एकदा लहान मुलांसाठी एक विशेष आकर्षण म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे शस्त्र आहे त्याचं देखील प्रदर्शन ठेवलेलं आहे. अ, जे आयोजक आहेत त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार. गेली दहा दिवस आपल्याकडे खूप छान प्रशिक्षण होतं, बालसंस्कार वर्ग होता, अनेक मुलांनी आनंद घेतला.
हो
नक्की आपण काय सांगाल?
हो नमस्कार. आमचं हे बालसंस्कार वर्गाचं हे दुसरं वर्ष आहे शिबिराचं आणि यावर्षी आम्हाला उच्चांक म्हणजे दोनशे विद्यार्थी यांनी त्यांनी सहभाग घेतला. आज त्यांना विशेष प पर्वणी म्हणजे शिवकालीन सगळी हत्यारं बघायला मिळाली, शस्त्र बघायला मिळाली. ॲडव्होकेट विनय दा दाभाडे यांनी ही सोय मुलांना करून दिली, त्याची माहिती सांगितली, तेव्हा मुलं फार खुश आहेत, पालकसुद्धा खूप खुश आहे आणि अतिशय संपन्न असा आमचा हा वर्ग झाला. आणि आता जूनपासून आमचा वर्ग सुरू होणार आहे. दर शनिवारी रविवारी पाच ते सहा या वेळेत जूनपासून गजानन महाराज मंदिरामध्ये संस्कार वर्ग सुरू आहे. त्यात रविवारी विशेष करून संस्कृत भारती यांच्यातर्फे संस्कृत शिबिर आहे, संस्कृत संस्कार वर्ग असं विशेष शिबिर आहे. तर ते एक तासाचं दर रविवारचं आहे, तर आपल्या मुलांना जरूर जरूर पाठवा. सगळ्यांनी उत्तम सहकार्य केलं, धन्यवाद.
त्याची काय फी वगैरे असणार आहे?
विनामूल्य आहे संस्कृत शिबिर, पण विनामूल्य आहे संस्कृत भारतीतर्फे.
धन्यवाद.